नमस्कार मित्रांनो, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, माझ्या सासूबाईने म्हणजे माझ्या बायकोच्या मम्मीने जावयासाठी स्पेशल पूर भेटवस्तू पाठवले.
राजापूर
तर भेटवस्तूमध्ये काय काय आहे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया.
दिसत नाही.
आमच्या स्पेशल सासूबाईने काय काय जावयासाठी पाठवलंय.
हे कुठले आंबे आहेत माहितीये? केशरी, केसर, केसर.
हा हा केशरी आंबा मित्र बघू शकताय.
एकदा दोन खाऊन झाल्या, ही तिसरी आहे परतची.
हे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले फणसाचे चिप्स आहेत ना, आंब्याचे फणसा फणसाचे चिप्स आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो बघू बघितलं तुम्ही, फणसाचे चिप्स आहेत मस्तपैकी. तर पावसाळ्यात पण खायला मजा आहे.
आत्ताच खाऊन होती.
हे आहे एक
आंब्याचं साठ
आंब्याचं साठ आहे मित्रांनो, पाहू शकताय. हे खाऊन बघूया कसं आहे. हम्म खोबरी वडी दिली मित्रांनो, राजापूर खोबरी वडी.
कुस्करली थोडी
चुरा झालाय पण मस्त.
खोबऱ्याची वडी.
हा हा
ह्या काजू आहेत पावसातल्या, त्या भिजत टाकून त्या कापायच्या.
अजून
काजूची भाजी.
हा या सुक्या काजू आहेत, पण या जरा पाण्यात टाकले ओल्या होतील मस्त. वा वा, त्याला स्पेशल फणस दिलाय, हिरवा फणस आहे. फणसाची भाजी करूया आपण.
मोठा होता एवढा, अर्धा अर्धा कापून आणलाय. नंतर बाहेर
हा हा लोणचं आहे मित्रांनो, गावठी लोणचं, राजापुरी गावठी लोणचं स्पेशल पावसाळ्यासाठी.
एक नंबर असतं.
एक दिलं होतं ते आता आमचं संपत आलंय, मस्त आहे राजापुरी गावठी लोणचं. हे काय बघूया, उडत नाहीये. हा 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 किरव्या खेकडे, राजापुरी खेकडे. हे बघा तुम्हाला दाखवतो. खेकडे बघा केवढे आहेत, मस्त मोठे मोठे आहेत. हे बघा, सुकी सुकी फ्राय करून दिले.
हे फ्राय करून दिले, आता आपण त्याचा रस्सा
आता आम्ही मस्तपैकी रस्सा, खेकड्यांचा रस्सा करून खाणार. हा हा मी एकट्यान करणार, एकट्यान. हे जावयाला दिलेलं आहे सासूबाई स्पेशल. मित्रांनो आता याची video तुम्हाला मी दाखवतो, खेकड्यांचा रस्सा.
ह्याच्यातच भेटेल पुढे.
चला खेकड्याची video मी यांच्यामध्ये दाखवतो तुला.
चला बनवूया.
चला काय टाकलं, काय टाकलं हा
मसाला दिसतो.
मसाला वाटून आता तेल टाकून मस्तपैकी जरा हे करून घेतलंय. मसाला मित्रांनो भाजून घेतलाय. आता टाकते लाल मिरची पावडर, झण आता मस्तपैकी फ्राय करून घेत आहे मसाला पूर्ण. हो हो बघा बघा, गावठी खेकड्यांचा रस्सा खायलाच मज्जा आहे. पावसात ना मित्रांनो गावाला तर लयच मजा असते. आमच्या लाडक्या सासूबाईंना स्पेशल जावयासाठी म्हणजे माझ्यासाठी दिलेत पाठवून. त्यानंतर मित्रांनो मसाल्यात थोड्या आता किरव्या सगळ्या परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून किरव्यांना सगळा मसाला लागला पाहिजे. असं एक एक मिनटं दोन मिनटं जरा असं हलवून घ्यायचं, जेणेकरून किरव्या सगळा मसाला किरव्यांना लागला पाहिजे. थोडंसं हलकंसं पाणी टाकूया. हे खेकड्यांचा रस्सा, हा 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 बघा खेकड्यांचा रस्सा बघा. हो हो हा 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 बघा बघा बघा, हे हे खेकड्यांचा गरम गरम रस्सा पावसात खायला मजा येते.
माझी पण तयार झाली नाही.
आणि इकडे बनते फणसाची भाजी, बघू शक बघू शकता तुम्ही इकडे. हे हे आत्ता मस्तपैकी खाऊया आपण. चला तर आता आपण आता खेकडे खाऊया. खेकडे
भाकरी बनवूया.
ए बघा खेकडे, खेकड्याचा रस्सा बघा, झणकेबाज आहे, झणकेबाज. चला चला, इकडे फणसाची भाजी बघा, पाहू शकता तुम्ही मस्त ही. चला तर खायला सुरुवात करू.
बंद करतो.
चला चला तर video कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.
तोंडाला पाणी सुटलं.